इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन संदर्भात करण्यात आलेल्या आरोपात कसल्याही प्रकारचे तथ्य नसल्याचं स्पष्टीकरण जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉ. Rajendrbhosale यांनी आज Solapur येथे केले. Solapur मतदारसंघातील एका मतदान केंद्रावर कोणतेही बटन दाबले तर मत कमळ चिन्हालाच जाते असा आरोप काही उमेदवारांनी प्रथम प्रतिनिधींशी बोलताना आज केला होता. त्यावर स्पष्टीकरण देताना जिल्हाधिकारी डॉ. भोसले बोलत होते. डॉ. भोसले म्हणाले की, काही उमेदवारांनी केलेल्या आरोपात कसलेही तथ्य नाही, हे आरोप वस्तुस्थितीला धरून नाहीत. याबाबत संबंधित मतदान केंद्राचे अधिकारी यांच्याकडे शहानिशा केली असता त्यात काहीही वस्तुस्थिती नसल्याचं स्पष्ट झालं. डॉ. भोसले यांनी सांगितले की, संबंधित मतदारानं अशा प्रकारे आरोप केल्यास त्याबाबत सत्यता पडताळणीसाठी चाचणी मतदानाची तरतूद आहे. मात्र Solapur लोकसभा मतदारसंघातील कोणत्याही मतदान केंद्रावर कोणत्याही मतदाराने अशा आशयाची तक्रार केलेली नाही. 32 ठिकाणी VVPAT यंत्रात दोष निर्माण झाला होता, ती बदलण्यात आली. मतदानाची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 अशी आहे. मात्र सायंकाळी 6 वाजता मतदानासाठी रांगेत उभे असलेल्या सर्वांचे मतदान करून घेतले जाईल असंही भोसले यांनी स्पष्ट केलं.
आरोप केलेला आहे की मतदान यंत्रामध्ये कुठलंही बटन दाबलं तर ते कमळाला जातं, ह्या आरोपामध्ये कुठलाही तथ्य नाही, कुठलंही टेक्निकल गोष्ट नाही. फक्त ही जी बाब आहे, ज्याने स्वतः प्रत्यक्षात मतदान केलेलं आहे त्या मतदारालाच ते माहिती होऊ शकतं आणि त्या मतदारानं ही बाब निदर्शनास आणून द्यायची आहे मतदान केंद्राध्यक्षाच्या, आणि मग त्याच्यामध्ये त्याचं चाचणी मतदान केलं जातं. मात्र अशा प्रकारची कुठलीही बाब निदर्शनास आलेली नाही. जे काही त्यांनी स्टेटमेंट केलेले आहे त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी शहानिशा केलेली आहे. अशा ह्या आरोपामध्ये कोणतंही तथ्य नाही आणि विनाकारण मतदारामध्ये याच्यामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये अशी मी सर्व मीडियाला आणि सर्व उमेदवारांना देखील विनंती करतो. VVPATमध्ये 32 ठिकाणी हे बिघाड झालेला होता. 15 ते 20 मिनिटांमध्ये ते सर्व बिघाड त्या ठिकाणी रिप्लेसमेंट केलेली आहे. कुठल्याही प्रकारे मतदानामध्ये खंड पडलेला नाही आणि अशा परिस्थितीत जरी 15 मिनिटं मतदाराला त्या ठिकाणी मतदान नाही करता आलं तर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदानाची वेळ जी आहे सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत आहे आणि 6 वाजता जे मतदार मतदान केंद्रावर असतील रांगेमध्ये त्यांना मतदान करून घेण्याकरता मतदान केंद्राध्यक्षांना मुभा आहे, त्याप्रमाणे कारवाई केली जाईल. कुठलाही मतदार मतदान केंद्रावर आल्यानंतर त्याला मतदानापासून वंचित ठेवलं जाणार नाही.
यासह अनेक बातम्या पाहण्यासाठी yes news Marathi च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा. तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.